तुम्ही जो उमेदवार जिंकल्या त्या आम्ही सर्व काँग्रेस पक्ष आणि सगळे पक्ष हा प्रश्न महाविकास आघाडीचा नाही हा हा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस सरबोग यांच्याकडे गेलेला आहे महाविकास आघाडीच्या जागा वाटपाचा जागा भौतिक जागा निर्णय ज्या पक्षाकडे ती जागा द्या पक्षाने आपला उमेदवार ठरवायचा करायची नाही काय अठ्ठेचाळीस पैकी जवळ जवळ सगळ्या जागांचं ते एक झालेलं आहे काही ठिकाणी चर्चा थोडीशी चालू आहे जिथं चर्चा नाही तिथं पुन्हा कुठल्या पक्षाकडे हा मत हे स्पष्ट आहे तसं सातारा मतदारसंघ सातारा मतदारसंघेमध्ये उमेदवार कोण असावा याबद्दल चर्चा चालू आहे माझ्याशी चर्चा झाली की तुम्हाला काय वाटतं कोण काल बाजी जय बाजी पद्धत पत्रकार सांगितली पण शेवटी आम्ही त्यानंतर अखंडला आणि केरळला महाविकास त्या मीटिंग घालण्यामध्ये बोलत होते की हा निर्णय राष्ट्रवादी काँग्रेस सरकारची एवढीच विनंती आहे की आपण चांगला सक्षम उमेदवार द्यावं ते भाजपला जो उमेदवार त्याकरता आम्ही सर्व तातडीनं काँग्रेस पक्षी आमच्या त्या भेटीमुळे काही तुला काही उदाहरण आलेलं आहे तुला काही अर्थ नाही त्यामुळे जे काही हातऱ्याबद्दल विचार ते तुम्ही जनता हे बाबा साहेब तुमचा विचार आहे का शरद पवारांनी जर तुम्हाला शॉप केले तुम्ही लढत न प्रश्न आहे दुपारीचा विषय आहे तरी दुपारी निर्णय त्याने घ्यायचं सुद्धा काही हिच्यामध्ये झाले की ते आपल्याला काही इतर पर्याय सांगत नाही काँग्रेसची लढला जातो तर ते पुस्तावाला आलेला नाही त्यावेळेला विचार करता येईल मला या ठिकाणी जातीवादी प्रतिनिधी नको आता पुढे नको बाबा राष्ट्रवादी मधून शशिकांत शिंदेचं नाव समोर येते कारण त्यांची उमेदवारी फायनल व्हायची म्हणजे होण्याची चिन्ह आहे आपल्याला वाटतं का शशिकांत शिंदे ताकदीचे उमेदवार आहेत हा निर्णय राष्ट्रवादी घ्यायचा तू दोन घेतली निर्णय काँग्रेस जर मतदारसंघ सोडला त्याचा प्रस्ताव तुम्ही तयार आहे त्यातून उमेदवार आलं का आलं तर त्यावेळेला महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या ला ला सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका